नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी इंजिनिअरिंग अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज कुठली अपडेट नाही आहे, तर एक महत्त्वाचं स्पेसिफिक डे आहे आज आणि ओपन डे आहे. कुठे तर C W P R S म्हणजेच Central Water and Power Research Station. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पुण्यामध्ये लोकेटेड आहे, खडकवासल्याच्या तिथे. त्यांच्या एकशे नववा जो स्पेसिफिक पर्टिक्युलर ऑर्गनायझेशन इस्टॅब्लिश झाल्यानंतरचा हा दिवस आहे. ओके, चौदा जून. ओके, आणि त्याच्यामुळे आज ओपन डे असणार आहे. मग सिटीजन्स असतील, ॲस्पिरंट्स असतील, स्टुडंट्स असतील, याच्यासाठी वेगवेगळे जे प्रोजेक्ट्स भारतामध्ये होतात त्याच्याशी रिलेटेड रिसर्चसाठीचे जे काही मॉडेल्स आहेत, वर्किंग मॉडेल्स आहेत, हे सगळे तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि इंजिनियर्सनी not only civil पण इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल सगळ्या स्ट्रीमच्या इंजिनियर्सनी व्हिजिट द्यावी असा हा एक पर्टिक्युलर स्टेशन जो आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची बातमी किंवा आपण स्पेसिफिकली माहिती करून घेणार आहे ते म्हणजे जर सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकलचे विद्यार्थी असतील डिग्री डिप्लोमाचे, तर त्यांच्यासाठी तिथे काही संधी आहेत का? त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेत येतील. तिकडे ते बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन सुद्धा व्यवस्थित येतील. तर सगळ्यात महत्त्वाचं की सगळ्या इंजिनियर्सनी म्हणजे सगळ्या स्ट्रीमच्या इंजिनियर्सनी व्हिजिट द्यावी असं हे केंद्र आहे. पण आपल्याला नेहमी तिथे व्हिजिट देता येत नाही. एक तर स्पेसिफिक इंडस्ट्रीयल व्हिजिटच्या माध्यमातून, तीही परमिशन लवकर मिळत नाहीत. आणि दुसरी गोष्ट की ओपन डे, तर ओपन डे आज आहे चौदा जून. ओके, आणि त्याच्यामुळे आज तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला तिथे काही संधी आहेत का, तर जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊया की C W P R S नेमकं काय आहे. तर Central Water and Power Research Station, ज्याला आपण C W P R S म्हणतो, हे आहे केंद्रीय जल आणि ऊर्जा संशोधन केंद्र, रिसर्च सेंटर आहे. आणि ते रिसर्च सेंटर एकोणीसशे सोळाला म्हणजे आजच्या दिवशी एकोणीसशे सोळाला त्यावेळेचं जे बॉम्बे प्रेसिडेन्सी होती, ओके, तर स्पेशल इरिगेशनशी रिलेटेड रिसर्च सेंटर म्हणून त्यावेळेस इस्टॅब्लिश झालं आणि त्याच्या प्रित्यर्थच आज तिथे ओपन डे आहे. ओके, तर काय आहे हे केंद्रीय जल आणि ऊर्जा संशोधन केंद्र, म्हणजे पॉवर आणि वॉटरशी रिलेटेड जे काही रिसर्च आहे भारतामधले ते सगळे होतात तिथे. ओके, हे खडकवासल्यामध्ये लोकेटेड आहे रिसर्च स्टेशन. आणि जसं मी आता सांगितलं तर एकशे नववा त्यांचा फाउंडेशन डे जो आहे जून चौदा दोन हजार पंचवीस आजची तारीख आहे, तर आज तिथे ओपन डे आहे. आता हेही लक्षात ठेवा, ही तारीख लक्षात ठेवा, म्हणजे पुढच्या वर्षी सुद्धा जर आज तुम्हाला शक्य झालं नाही तर आपल्याला दरवर्षी तिकडे जाता येतं. तसंच एक पर्टिक्युलर ओपन डे असतो सायन्स डेच्या दिवशी, म्हणजे अठ्ठावीस आणि एकोणतीस फेब्रुवारीच्या दिवशी तो असतो कुठे, तर जुन्नरच्या तिथे जे पर्टिक्युलर जे ग्लोबल स्टेशन आहे किंवा ज्याला आपण म्हणतो की तिथे लेन्स आहेत बघा, G M R T त्याला म्हणतो आपण, तर तिथे ओपन डे असतो खोडदला. ठीक आहे, तर हे एक महत्वाचं स्टेशन आहे जिथे तुम्ही व्हिजिट केलीच पाहिजे. आणि तिथे ओपन डेला मग तुम्ही सिटीजन असाल किंवा स्टुडंट असाल किंवा ॲस्पिरंट असाल, तुम्हाला तिथे सगळ्या research facility including models of a various water and power project, जे भारतामध्ये आत्ता प्रोजेक्ट्स आहेत ऑलरेडी आणि काही जे फ्युचरमध्ये येणार आहेत प्रोजेक्ट्स, त्याचे सुद्धा मॉडेल्स तुम्हाला बघायला मिळतील. आता तिथे नेमकं स्पेसिफिकली काय पर्टिक्युलर पार्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे, तर तुम्हाला मॉडेल्स बघायला मिळणार आहेत, जसं मुंबई पोर्टचं मॉडेल असेल, यमुना रिव्हरचं मॉडेल असेल किंवा रॅटल हायड्रो इलेक्ट्रिक प्लांट्स असेल आणि जे काही पर्टिक्युलर फ्युचर प्रॉडक्ट आहेत, प्रोजेक्ट्स आहेत भारताचे, ते सगळे तुम्हाला तिथे बघायला मिळू शकतात. ओके, मी जसं सांगितलं C W P R S Khadakwasla Pune. Okay, आजचा ओपन डे आणि तिथे वॉटर आणि पॉवरशी रिलेटेड सगळे प्रोजेक्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. म्हणजे सगळ्या टाईपचे ट्रान्सड्युसर सुद्धा इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी किंवा मेकॅनिकलच्या विद्यार्थ्यांसाठी तर खरंच खूप चांगलं स्पेसिफिक पर्टिक्युलर लोकेशन आहे. आणि कशासाठी हे ओपन डे ठेवतात, तर अवेअरनेस की हे सेंटर नेमकं देशाच्या प्रगतीमध्ये नेमका काय सहभाग देतं त्याच्याशी संबंधित. ओके, हे ओपन डेला तुम्हाला तिथे फॅसिलिटी अवेलेबल आहे. सगळ्यात महत्वाचं बघा की जे हे जे केंद्र आहे तर became the principal central agency to cater to the research and development, R and D she related काम करतं, and it needs of a hydraulics and aligned disciplines for evolving safe and economical designs of a hydraulic structures involved in water resource project, river engineering, power generation and coastal engineering project. लक्षात घ्या, वेगवेगळ्या पर्टिक्युलर या फील्डमध्ये जे काही रिसर्च होतं तर मॉडेल लेवलला, मॅथमॅटिकल मॉडेल लेवलला हे तिथं होतं आणि तिथे जर ते सक्सेस झालं, स्पेसिफिकली एक ज्याला प्रोटोटाईप म्हणतो आपण, ओके, ते जर तिथे सक्सेस झालं त्यानंतरच ते इम्प्लिमेंट होतं आणि ॲक्च्युअल प्रोजेक्ट तो सुरू होतो. त्याच्यामुळे हे खूपच महत्वाचे स्पेसिफिक केंद्र आहे आणि जिथे रिसर्च, ज्या विद्यार्थ्यांना रिसर्चमध्ये इव्हन दो गव्हर्नमेंटमध्ये जाऊन रिसर्च करायचं आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा इथे काय चांगली संधी आहे. Okay, through a physical and mathematical models, जसं मी आता सांगितलं, model studies combine with a field and laboratories, एक्सपेरिमेंटच्या स्वरूपामध्ये फील्ड आणि लॅबोरेटरीशी यूज करून स्पेसिफिकली फिजिकल आणि मॅथमॅटिकल मॉडेल ते जर सक्सेस झालं तरच ते इम्प्लिमेंट होतो तो प्रोजेक्ट आणि राबवण्यात येतो. Okay, This particular institute provide a comprehensive R and D solutions for optimizing of the designs of hydraulic structures associated with the project in the field of water resources, energy, coastal engineering. Okay, म्हणजे नुसतं स्पेसिफिक मॉडेल त्याच्यावरती रिसर्च नाही करत, तर इकॉनॉमिकली बसतंय का ते, सगळ्या ऍस्पेक्टनी ते बसतंय का, याच्यावरती सुद्धा रिसर्च चालतो.
ओके, तिथे काय काय रिसर्चची डिसिप्लिन्स आहेत बघा. The research activities at C W P R S हे ग्रुप केलेले आहेत वेगवेगळे. जसं मी सांगितलं तुम्हाला, या प्रकारचे मॉडेल्स तुम्हाला तिकडे बघायला मिळतील प्रत्येक प्रोजेक्टचे. ओके, रिव्हर इंजिनिअरिंग आहे, river and reservoir system modelling आहे, रिझर्वायर अँड स्पेसिफिक स्ट्रक्चरशी रिलेटेड आहे, coastal and offshore engineering, foundation and structure, applied earth sciences आणि instrumentation, calibration and testing services. जसं मी आता सांगितलं, सगळ्या प्रकारचे ट्रान्सड्युसर तुम्हाला बघायला मिळतात. तर या सगळ्या डिसिप्लिन्समध्ये हे रिसर्च तिथे चालतं. तर नक्कीच खूप चांगली संधी आहे आपल्याला तिथे व्हिजिट करायची. आता ला शेवटच्या पाच वर्षातले जर तिथले त्यांचे ऍक्टिव्हिटीज बघितले आपण, तर लास्ट पर्टिक्युलर फाईव्ह इयर्समध्ये त्यांनी पाचशे चौऱ्याहत्तर studies, five seventy four studies complete केल्यात. त्याच्यापैकी तीनशे साठ हे रिसर्च पेपर्स होते जे पब्लिश झालेत, एकशे अठ्याहत्तर हे लेक्चर्स त्यांनी डिलिव्हर केले आणि एकशे तेवीस वर्कशॉप्स त्यांनी घेतले सेमिनारच्या रूपामध्ये. ह्या ऍक्टिव्हिटीज खूप महत्वाच्या आहेत आणि ह्या रिसर्चफुल ऍक्टिव्हिटीज आहेत ग्राउंडवरती related with your specific water and power. Okay, आता सगळ्यात महत्वाचा आपल्यासाठी प्रश्न नेहमी येतो की मग तिथे आपल्याला काही संधी आहे का? ओके, तर C W P R S मध्ये रिक्रुटमेंटची संधी नक्कीच आहे आणि तिथे ज्या आपल्या लेवलच्या पोस्ट आहेत, तर दोन पोस्ट आहेत, एक आहे असिस्टंट इंजिनियर, एक आहे ज्युनियर इंजिनियर, म्हणजे ज्याला आपण एई आणि जेई म्हणतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, त्यांच्या वेबसाईटवरती जर गेलात आणि रिक्रुटमेंट सेक्शनमध्ये गेलात तर तिथे अपडेट होत राहतात, कारण त्यांच्या जागा तिथेच त्यांच्या वेबसाईटवरती अपडेट होत असतात. तर ह्या ज्या दोन पोस्ट आहेत, तर डेफिनेटली हे ग्रॅज्युएट लेवलची आहे, डिप्लोमा लेवलची आहे आणि सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलसाठी सुद्धा ह्या पोस्ट असतात. म्हणजे असं नाही की फक्त सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी, तर बाकीच्या स्ट्रीमसाठी सुद्धा तिथे पोस्ट असतात. फक्त त्यांची जी प्रोसेस आहे ती थोडीशी स्पेसिफिकली वेगळी आहे. आता सगळ्यात पहिलं रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असलं पाहिजे, तरच तुम्ही एई पोस्टसाठी अप्लिकेबल असाल. आणि जर तुमचं रेकग्नाइज बोर्डामधनं, जसं एम एस बी टी वगैरे आहे, तसं जर टेक्निकल बोर्डमधनं तुमचं जर डिप्लोमा झालेला असेल, पदविका झालेली असेल, तर जेई साठी तुम्ही इलिजिबल आहात आणि त्या पर्टिक्युलर स्ट्रीममध्ये. ओके, आता अशी एज्युकेशनल क्रायटेरिया जसं मी आता सांगितलं, तर डिग्री डिप्लोमा, डिग्री एई साठी, डिप्लोमा स्पेसिफिकली जेई साठी, civil, electrical, mechanical from recognise university or board हे तर लागणारच आहे. ओके, आणि काही पर्टिक्युलर पोस्टसाठी तिथे एक्सपिरियन्स पण लागतो आणि काही पोस्टसाठी स्पेसिफिकली पोस्ट ग्रॅज्युएशन सुद्धा कंपल्सरी हे लागतं. त्याच्यामुळे वेगवेगळ्या पोस्ट आहेत, खूप साऱ्या पोस्ट आहेत. तुम्ही जर त्यांच्या वेबसाईटवरती गेलात तर फक्त आपण ज्या इंजिनिअरिंगशी बोलतो एई आणि जेई बद्दल, तर त्याच्याबद्दल आपण बोलूया. Okay, S S C J E जर स्पेसिफिकली तुम्ही क्रॅक केलेलं असेल, त्यानंतर त्यांच्या वॅकंट पोस्टसाठी तुम्ही अप्लाय करू शकता.
Okay, staff selection commission तुम्हाला माहिती आहे. तर हे लक्षात घ्या की बेसिकली त्यांच्या वेबसाईटवरती पूर्ण ॲडव्हर्टाइजमेंट दिलेली असते, वॅकन्सीज दिलेल्या असतात, नोटिफिकेशन येतं आणि तिथे जर आपण व्हिजिट केली तर आपल्याला कळेल की किती पर्टिक्युलर पोस्ट आहेत अवेलेबल, काय प्रोसेस आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना आपल्याला तिथे बघता येईल. आणि vacancies in C W P R S announced at official website of that particular organization. त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीच ह्या पर्टिक्युलर ज्याला म्हणतो आपण ॲडव्हर्टाइजमेंट किंवा वॅकन्सीज ह्या तुम्हाला बघायला मिळतील. Okay, then aspirant should go through a selection process. त्यांची जी काही सिलेक्शन प्रोसेस आहे त्याच्या थ्रू जाऊ शकतात. सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट, जर असिस्टंट इंजिनियर तिकडे व्हायचं असेल तर तुमचं ग्रॅज्युएशन असलं पाहिजे त्या स्ट्रीममध्ये ज्याची वॅकन्सी आहे. जर जेई व्हायचं असेल तर डिप्लोमा असला पाहिजे तुमचा तिथे. आणि त्यानंतर specifically staff selection commission J E तुम्ही जर क्रॅक केलं तर त्याच्या थ्रूही तुम्ही जाऊ शकता आणि त्यांच्या वेबसाईटवरती वॅकन्सीज अपडेट होत राहतात, तिथे जाऊन तुम्ही त्या पर्टिक्युलर गोष्टी बघू शकता, त्यांची इलिजिबिलिटी जी आहे ती सुद्धा बघू शकता. ओके विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुम्हाला वेळ मिळाला तर व्हिजिट करा. ही डेट सुद्धा लक्षात ठेवा, आज जर मिस झालं तर नेक्स्ट इयरला नक्की जा. आणि इंडस्ट्रियल व्हिजिट कॉलेजमध्ये जर तुम्ही असाल तर इंडस्ट्रियल व्हिजिट सुद्धा तुम्ही अरेंज करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जसं आपण सगळ्या व्हिडिओमध्ये सांगतोय, सोळा जून पासनं आपली नवीन specific P W D, W R D J E आणि ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंट ही ऑनलाईन आणि ऑफलाईन ही बॅच सुरू होते. याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल दोन्ही पार्ट आपण घेणार आहोत. आणि याची जर माहिती पाहिजे असेल तर seven double eight seven eight one one four one one याच्यावरती तुम्ही कॉल करा किंवा nine six nine nine eight nine seven zero seven zero याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता. तुम्ही जर पुण्यामध्ये असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ. ओके विद्यार्थी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त मोस्ट अवेटेड बुक जे आहे आपलं बारा हजार प्लस एमसीक्यू असलेलं आणि याच्यामध्ये लेटेस्ट एक्झामिनेशन ज्या झालेल्या आहेत, मग त्या एन एम सी दोन हजार पंचवीसची असेल, टी पी ए दोन हजार चोवीसची असेल, डब्ल्यू सी डी दोन हजार चोवीसची असेल, लातूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन दोन हजार चोवीसची असेल, या सगळ्या लेटेस्ट एक्झामचे सुद्धा M C Q, hint, answer key आणि एक्सप्लेनेशन हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. सिस्टमॅटिकली जुन्या सगळ्या पर्टिक्युलर ज्या एक्झामिनेशन आहे त्या एक्झामिनेशनचे क्वेश्चन्स याच्यामध्ये असणार आहे विथ एक्सप्लेनेशन आणि complete dedicated T C S आणि I B P S पॅटर्ननी हे असणार आहे, जे तुम्हाला उपयोगी येईल तुमच्या ज्युनियर इंजिनियर किंवा सी ए एक्झामिनेशन किंवा कुठल्याही ज्या ऑब्जेक्टिव्ह टाईपच्या एक्झामिनेशन आहे त्यांच्यासाठी तुम्हाला हे बेस्ट बुक असणार आहे. डिग्री डिप्लोमाचे विद्यार्थी झालेले आहे सिव्हिलसाठी आणि स्पेसिफिकली या बुक सोबत तुम्हाला फक्त एका रुपयामध्ये जे चार हजार एमसीक्यूज आहेत ते सुद्धा ॲडिशनल मिळणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, लवकरच हे बुक्स आपल्या सगळ्या लोकेशनवरती अवेलेबल होईल. त्याच्यामुळे तुम्ही जर नवीन बुक घेणार असाल तर हे पर्टिक्युलर ट्वेल्व थाउजंड बुक नक्की परचेस करा. आपलं ॲप सुद्धा डाउनलोड करा विद्यार्थी मित्रांनो, कारण नवीन प्रकारे स्पेसिफिक ऑर्गनायझेशन आणि फ्रंट व्ह्यू दिलेला आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला सुटसुटीत free study material, free test आणि व्हिडिओज हे अवेलेबल करून दिलेले आहेत. म्हणजे एखादी बॅच तुम्ही घेतलेलीच असली पाहिजे असं नाही, तर तुम्ही बॅच जरी नाही घेतली तरी free study material, test daily त्याच्यामध्ये तुम्हाला अवेलेबल आहे फ्री ऑफ कॉस्ट. तर नक्की तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं जे ॲप आहे ते डाउनलोड करा. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, हे जर सेशन तुम्हाला आवडलं असेल, काही इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर नक्की तुमच्या पाच मित्रांना याची लिंक शेअर करायला विसरू नका. Thank you, thank you so much.